त्यांना म्हणा तशी वेळ येऊन देऊ नका, तुम्ही शहाणं बना आणि इथलं हे सगळं बंद करा. तुम्ही तुमची विक्री करताय, विक्री करा, ज्याला घ्यायचं तो घेईल आणि त्याच्या घरात काय पीत बसायचं पीत बसेल नियमाने, नाही तर पुन्हा दाखवतील अजित पवार म्हटले पीत बसेल.
दादा, इथं आमच्या गोदरेज रिज्यू सोसायटीमध्ये पाणी बंद केलं जातं बिल्डरकडून. आता सध्या पीएमसीचं पाणी नाहीये, पण त्रास दिला जातो मुद्दाम. हिंदू सणाच्या टायमाला ते पाणी बंद करतात आणि त्रास देतात.
कारण
काय माहिती त्यांना. आम्ही सर सर्व अमितेश कुमार पर्यंत आम्ही सगळ्यांना भेटून आलोय सर. पीएमसी कमिशनरला पण आम्ही लेटर दिलेलं आहे.
नाही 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 पण असं
गोदरेज बिल्डर आहे, गोदरेज अँड ऑक्सफर्ड. दादा, तुम्ही एकदा सांगितलं तर असं त्रास देऊ
त्यांनी ॲफिडेव्हिट मध्ये लिहून दिलंय सर.
महानगरपालिका पण बिल्डर बांधतो तर बिल्डर यांना काय म्हणतो की
हो.
त्यांनी ॲफिडेव्हिट मध्ये लिहून दिलंय सर.
तोपर्यंत
थोडंसं मागं, थोडं मागवा जरा, सिक्युरिटी मागवा.
तोपर्यंत तोपर्यंत टँकरने देतो. मग ह्यांना मध्ये मध्ये तर यांना अक्षरशः आंघोळ करायला पाणी नव्हतं. एवढी बेकार परिस्थिती त्यांची. ऑफिसमध्ये जाऊन बसले तिथं ते गोदरेजच्या. आता ते झालं की आता इथं परमिशन दिली बघा नवीन आता काम इथं नवीन.
आपल्याला
आमदार साहेबांनी तो मुद्दा
मी हिंजवडीला त्यांचं काम बंद केलं होतं. तुम्हाला अधिकार आहे, जर नागरिकांना अशा पद्धतीने बिल्डर त्यांचं काम जर थांबलं तर स्टॉप वर्क तसं करा ना. आता एवढे नागरिक सांगतायत, त्यांनी त्यांच्याकडे फ्लॅट घेऊन त्याला जर मस्ती आलेली असेल तर जे आपल्या हातात आहे ते ऍक्शन घ्यायचे. हिंजवडीला असंच झालं तेव्हा ते सगळे सरळ आले आणि मग ते एक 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 काम आपण ते स्ट्रॉंग वॉटर जाण्याच्या करता आपण इमारती मोठ्या पाडल्या.
अ, आणखी अल्कोहोल शॉप्स आहेत तिथे, तिथे कन्झम्पशन पण होतं, म्हणजे खूप त्रास होतोय त्यांचा.
स्टॉप वर्क करा.
दोन शॉप आहेत, हे कंप्लेंट खूप वेळा दिली.
ते फ्रंटला तोंडालाच आहे आणि तिथं बाहेर ते दोन हातगाड्या पण लागल्यात, अंडा भुर्जी.
हा. हा, तिथेच पितात ते, तिथेच पितात.
नाही नाही, काल दिलेलं आहे ते काय?
नाही नाही हा नाही, हा विषय.
काल एक मी सांगितलं ना बंद करायला.
तो तो ह्याचा तो कोंढव्याचा विषय.
नाही नाही इथं प- तिथं आजूबाजूला एक मिनिट, तिथं आजूबाजूला शाळा आहे का?
मंत्रा इन्सिग्निया सोसायटी.
आमचा नियम आहे.
शाळा आहे साईडला.
ते जवळ शाळा असेल तर आम्ही ते दुकान
देवादादांची शाळा आहे समोर.
नाही नाही तिथे शाळा नाही.
ती समोर स्कूल आहे.
शाळा नाही.
युरो
हे बाबा, आपल्या नियमामध्ये त्या बसत असेल तर ते माझ्याच हातात आहे, मी एका मिनिटात करून टाकतो. म्हणजे आमच्या कलेक्टर आणि आमचा एक्साईजचा एस पी या दोघांच्याच हातात आहे.
देवादादांची शाळा आहे समोर. त्यांच्या प्रोजेक्टच्या आधी. तिथे स्कूल आहे. स्कूल आहे ना?
परवीन घेऊन आलतो तो विषय. हा विषय मला माहिती आहे दादा. इथे काय झालंय की ते दुकान विकतंय हे ठीक आहे, त्याच्या बाहेर दोन हातगाड्या उभ्या केल्या आणि लोक तिथंच विकत घेतात. त्या हातगाडीवर अंडा भुर्जी मिळते, तिथंच लिकर कन्झ्युम करतायत आणि त्याच्यामुळे सगळ्या महिलांना, नागरिकांना त्रास होतोय आणि त्या दुकानदारांनीच पुढच्या गाड्यांना भाड्याने दिलेलं आहे आणि आपले लोक त्याच्यावर कारवाईच करतात.
आणि प्लस दुकानदार
पोलीस आणि आपला अतिक्रमण. मग तेच की म्हणजे
नाही नाही, मला मनोज पाटील, तुमची मदत पाहिजे आणि आमच्या पीएमसी कमिशनरांची.
सध्या भाडं दुकानदार
तुम्ही कुणाच्याही असू द्या, त्यांना म्हणा की आज अशा अशा पद्धतीने झाले, नाही तर तुमच्या दुकान मी त्याच्यावर मग डायरेक्ट माझ्या अखत्यारीमध्ये त्याचं दुकान र- रद्द करीन. त्यांना म्हणा तशी वेळ येऊन देऊ नका, तुम्ही शाणं बना आणि इथलं हे सगळं बंद करा. तुम्ही तुमची विक्री करता, विक्री करा, ज्याला घ्याय- घ्यायचं तो घेईल आणि त्याच्या घरात काय पीत बसायचं पीत बसेल नियमाने, नाही तर पुन्हा दाखवतील अजित पवार म्हटले पीत बसेल.